नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत अडतीस वर्ष नोकरी केली, पण आवड सगळी साहित्य, कला, नाट्य याच्यात होती. त्यामुळे एखादा साहित्यिक कसा बोलतो, काय बोलतो, त्यातनं प्रेरणादायी प्रसंग काय मिळतात ते ऐकायचे आणि परत दुसऱ्यांना सांगायचे, हा माझा छंद. पण त्यावर ही व्याख्यानमाला सुरू केली. नाव आहे आनंदाचं ए टी एम. आज प्रसंग सांगतोय तो आणीबाणीच्या काळातला आहे. कराडला अखिल भारतीय साहित्य संमेलन भरलेलं होतं आणि त्याचे अध्यक्षपद कोणाकडं होतं तर रणरागिणी दुर्गाबाई भागवतांच्याकडे होतं. सगळीकडे नुसतं असं वातावरण झालं होतं की आता काय होतं, आता काय होतं. या आणीबाणीचा काळ आहे आणि त्याच्यात दुर्गाबाई भागवत या तर आणीबाणी विरुद्ध प्रचार करणार आहेत, त्या संमेलनात काही बोलतात का काय. स्वागताध्यक्ष होते यशवंतराव चव्हाण. त्यांच्या देखत ह्या बोलल्या तर माननीय इंदिरा गांधींना काय वाटेल. सगळीकडे ह्याच चर्चा चालल्या होत्या, याच चर्चा. प्रचंड गर्दी झालेली होती. आता काय होत आहे. भाऊसाहेब खांडेकरांना आजारी असले होते तरी यशवंतराव चव्हाणांनी तिथं निमंत्रण देऊन आग्रह करून आणलं होतं की दुर्गाबाई भागवतांनी आणीबाणी विरुद्ध काही त्याच्यात बोलू नये, हे साहित्य संमेलन आहे, साहित्यावरच चालायचं. भाऊसाहेबांनी कदाचित त्यांना सांगितलेलं असावं की तुम्ही आणीबाणीचा विषय इथं काढू नका. दुर्गाबाई भागवत काय म्हण करतायत तिकडं लक्ष होतं. आणि सगळे आता यशवंतराव वगैरे व्यासपीठावर आहेत, त्याला दुर्गाबाई भागवतांनी जाहीर करून टाकलं की हा संपूर्ण लोक लोकांच्या चळवळीचे प्रमुख कोण आहेत तर ते लोकनेते जयप्रकाश नारायण आहेत. ते आजारी आहेत, त्यांना स्वास्थ्य लाभावं म्हणून आपण सगळ्यांनी एक मिनिट उभं राहून प्रार्थना करूया. सगळ्यांचं लक्ष यशवंतराव चव्हाण उभे राहतात का नाही, ते उभे राहिले की इंदिरा गांधींना कळणार आणि हे माझ्या विरुद्धच आहे ना, माझ्या विरुद्ध जी व्यक्ती आहे त्याच्यासाठी सगळे उभे राहून प्रार्थना करतात, ते काय आहे. पण यशवंतराव त्यावेळेला उभे राहिले. त्या संमेलनातलं त्यांचं चालणं वागणं, दुर्गाबाई भागवत म्हणजे सळसळती वीज होती, वीज, सगळे त्यांना घाबरून असायचे. ह्या दुर्गाबाई भागवत ह्या मुंबईच्या, शिक्षण नाशिकला झालं, त्यावेळचंही वर्णन ते सांगतात. नाशिकला म्हणे आम्हाला शाळेत वर्गामध्ये पहिल्यांदा जाताना कुणी जायचं तर मुलीं मुलांनी जायचं आणि मुलं आत बसली की मग गुरुजी सांगायचे आता मुलींनी जा, तोपर्यंत मुलींची रांग बाहेर. आणि त्यावेळेला ते आत जायचे, म्हणजे मुलं मुली सर नसताना एकत्र येऊ नये तिथपर्यंत ते केलं जायचं असं. हे सगळ्या आठवणी त्या सांगतात. नाशिकचं झालं, मग मुंबईला त्या आल्या त्यावेळेला स्वातंत्र्य लढा चालू होता, बेचाळीसची चळवळ होती आणि ह्या लढ्यामध्ये जे भाग घेणार आहे त्यांना याच्यावर लाठीमार व्हायचा, लाठीमार झाल्यावर जखमा व्हायच्या, मग त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं किंवा एखाद्या कॅम्पमध्ये न्यायचं, त्यांच्या जखमा आहेत त्या बऱ्या व्हाव्यात म्हणून त्याला कापड बँडेज बांधायचं वगैरे ही कामं करण्यामध्ये दुर्गाबाई भागवत भाग घेत होत्या. महात्मा गांधींच्या विचारांना ते प्रभावित झालेले होते. हे स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून जास्तीत जास्त त्या प्रचार करत होत्या, असं त्यांचं हे काम चाललेलं होतं. एखादं कॉलेजचं वर्ष बुडलं तरी चालेल, पण तरी त्या पदवीधर झाल्यावर म्हणाले आता आपल्याला काय करायचं आहे, मास्टर डिग्री प्राप्त झाली, आता पी एच डी करायची. पण पी एच डी करायचे तर विषय मी कुठला घेणार आहे, तर आदिवासींचं जीवन आहे याच्यावर आधारित घेणार आहे. मग आदिवासींच्या जीवनावरचे उगीच ग्रंथ वाचायचे आणि त्यातलं लिहायचं असं नाही, मी आदिवासींच्यात जाऊन राहणार आहे आणि इथं उगीच डहाणू वगैरे जवळ नाही, मध्य प्रदेशात जाऊन राहणार आहे म्हणाले. त्यावेळेला ही एकोणीस वर्षाची तरुणी आदिवासींच्यात एकटी जाऊन राहणार, घरच्यांनी परवानगी दिली, एक बॅग होल्डॉल असं सामान घेऊन त्या गेल्या. तिथं गेल्यावर कळलं इथं राहायचीच सोय नाही आहे. मग गावामध्ये बाहेर एक झोपडी वजा ठिकाण असायचं की कोणी पाहुणे आले तर तिथं उतरावं, ती त्यांना राहायला जागा मिळाली आणि एकटी मुलगी, तरुण मुलगी आदिवासींच्यात तिथं राहायला लागली. त्यांच्यात जाऊन फिरून बघायचं काय जीवन आहे त्यांचं. एकदा त्यांनी पाहिलं की ह्या मुलाची पाठ काळी काय, लहान मुलगा आहे, अशी काळी का झाली आहे पाठ? तर त्या विचार करत होत्या. तेवढ्यात लक्षात आलं की थंडी आहे त्यावेळेला हे लोक शेकोटी पेटवतात आणि तिकडं पाठ करून झोपतात, आणि पाठ करून झोपल्यामुळे त्या उष्णतेने यांच्या सगळ्यांच्याच पाठी काळ्या दिसत आहेत, अशी स्थिती त्यांना दिसत होती. बापरे बापरे म्हटले. एकदा तर त्या म्हणतात या आदिवासींच्यात इतकी दुःख असली तरी ते हास्यविनोदी करत असतात. किंबहुना त्यांचं एक वाक्य आहे, सगळ्यात निर्मळ विनोद कोणाचा असेल तर तो खालच्या वर्गाच्या आदिवासींचा आहे. ते हसत खेळत असतात. एकदा एक आदिवासी माणूस म्हणजे त्या बाईचा नवरा हा प्रखर सूर्याकडे पाठ करून बसला होता, असं झोपला होता. तर दोन बायका बोलताना त्या म्हणल्या, हे बघ कसा गाढव आहे तो, झोपताना सूर्याकडे तोंड करून झोपलाय, गाढवच आहे असं. तर म्हणजे त्यावेळेला दुर्गावतीने तिला विचारलं, तू गाढव का नवऱ्याला म्हणते? तर म्हणे काय बाईच्या जातीला कधी कुत्रा येतो, कधी घोडा येतो, कधी बैल येतो, कधी गाढव येतं, माणूस कधी येतो का? ह्या त्यांच्या वेदना त्यांनी जाणलेल्या. दुसऱ्यांच्या डोळ्यांनी पाहायचं हा स्वभाव दुर्गाबाई भागवतांचा होता. आणि तिथं मग खायला त्यांना काय मिळेल ते कंदमुळं हे खाऊन राहायचं. सुखाची कल्पना काय, तर एखाद्याला वरण भात मिळालं तर हा हा केवढं खायला मिळालं आहे, शिजवलेलं चांगलं. एकदा तर एका आदिवासीला फाशीची शिक्षा झालेली होती आणि त्याला विचारलं की तुला शेवटची इच्छा सांगायची आहे का, सांग काहीतरी, आमची प्रथा आहे ती. तो म्हणाला, मला वरण भात आणि माशाचं कालवण आणून द्या आणि ते जरा जास्त आणा, त्यातलं मी थोडंच खाईन आणि राहिलेलं माझ्या मुलाला नेऊन द्या. काय फासावर जाताना सुद्धा अशी कल्पना रंगवतात, कमाल आहे. इतक्या त्या तिथं समरस झाला. आणि समजा ते शेतावर आहेत, कुठाच्या कामावर गेलेले आहेत, तर रात्रीचे आले तर तिथं जाऊन ती माहिती घ्यायची आहे, त्यांची लोकनृत्य आहेत त्याची माहिती घ्यायची आहे, असं त्या करत होत्या. पण एक प्रसंग असा घडला, एका बाईनं त्यांना एक कंदमूळ दिलं, सुरण असतो तसं, आणि ते त्यांनी घेतलं आणि ते कापतानाच इतकी आग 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 झाली की त्यांना त्याची विषबाधा झाली. इतकी मोठ्या प्रमाणावर झाली की त्यांना तो भाग सोडून परत मुंबईत आणून त्यांच्यावर उपचार करायला लागले. ते उपचार इतके दीर्घकाळ करायला लागले की त्या लवकर बऱ्या होत नव्हत्या. म्हणजे पुढचं कामच संपलं असं झालं होतं. तरी त्या मनानं खंबीर होत्या. त्या म्हणाले, होईल बरं, होईल बरं, आपल्याला हा झालेला आजार आहे, हा इतर कोणाला होऊ नये म्हणून विवाह करायचाच नाही हे त्यांनी ठरवलं. घरात त्या बसल्या होत्या आणि बसल्या त्यावेळेला म्हणाले, हा निसर्ग कसा बदलतो, ही पानं कशी बदलतात, हे फुलांचे प्रकार नवे कसे येतात, हे त्यांना खिडकीतनं दिसत होतं. आणि त्यांनी त्याच्यावर ऋतुराज ऋतुरंग हे पुस्तक लिहिलं आणि ते इतकं गाजलं, इतकं गाजलं की ऋतू, त्या पुस्तकाचं नाव आहे ऋतुचक्र, की हा ऋतू आहे, त्यांनी चक्र कसं फिरताय आणि त्यातनं सुद्धा तो ऋतू सगळ्यांना कसा आनंद देतोय हे त्यातनं पुढे येत गेलं. दुर्गाबाई भागवत त्या कशा थोर साहित्यिक आहेत हे सगळ्यांना कळायला लागलं. अनेक संशोधनं केली, त्याचे त्यांनी पुस्तकं लिहिली, त्या फार मोठ्या, म्हणून तर त्या पुढे साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाल्या. आणि त्यावेळेला काय त्यांच्यापुढे ते चालूनच आलेलं होतं साहित्य संमेलनाचं आहे. खाद्यपदार्थ जे जे काही दिसेल त्याच्यात अभ्यास करायचा आणि लिहायचा. खाद्यपदार्थावर त्यांनी लिखाण केलं. फ्रूट सॅलडचा प्रकार प्रथम कोणी शोधून काढला असेल तो पांडवांच्यापैकी भीमानं काढला हे त्यांनी त्याच्यात सिद्ध करून दाखवलं होतं. आणि त्यावेळेला ते म्हणाल्या की त्याच्यात गूळ किंवा साखर असं घातलं जायचं नाही, मध घातला जायचा. ही त्यावेळची पद्धत होती. अशा खाद्यपदार्थाच्या अशा अनेक गोष्टी त्यांनी लोकांच्यापर्यंत नेल्या. म्हणून दुर्गा भागवतांवर मी आणि माझ्या सौ गीता भुर्के यांनी कार्यक्रम बसवला आणि त्यातनं हे लोकांच्यापर्यंत आणत गेलो आम्ही. असा दुर्गाबाई भागवतांचं निधन सात मे एकोणीसशे बहात्तर वेळेला वयाच्या ब्याण्णव्या वर्षी झालं. त्या नेहमी म्हणायचे, मला जगायचं सुख वाटतं, सुख वाटतं, पण माणसानं आनंदानं जगत राहावं हा त्यांचा संदेश सर्वांपर्यंत न्या. आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद. धन्यवाद.